नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. <clears throat> धाराशिव जिल्ह्यात जिल्ह्याचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील हे तिघेही आता मराठा आरक्षणासाठी झटून कामाला लागल्याचं दिसून येत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. काल खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील या ओके जोडीने राज्यपाल <clears throat> C P Radhakrishnan यांना पत्र लिहून गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणास बसलेल्या मराठा <clears throat> संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मागण्याकडे सरकारने लक्ष द्यावे असे आपण निर्देश द्यावे, तसंच संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण लवकरात लवकर शासनानं मागे घेण्यासाठीचे प्रयत्न करावे अशा आशयाचं पत्र निवेदन राज्यपाल यांच्याकडे पाठवलं आहे. दोघां दोघे तसे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा आंदोलनाला प्रारंभ केल्यापासून त्यांच्याशी अधूनमधून संपर्कात असतात. त्यांची त्यांनी <clears throat> दोन वेळेस उपोषणस्थळी जाऊन भेटी घेतलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात ज्या ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांचे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला ते दोघेही आवर्जून हजेरी लावतात. हेही धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं पाहिलेलं आहे. तर <clears throat> मध्यंतरी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर काही टीका केल्यामुळं आपल्या पक्षाच्या नेत्यावर मनोज जरांगे पाटील बोलले म्हणून काळा दिवस पाळा असं आपल्या <clears throat> समाज माध्यमावरील त्याच्यात सर्वांना आव्हान करणारे तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनाही लोकसभा निवडणुकीपासून त्यांना मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आस्था वाटू लागल्याचं दिसून येत आहे. मध्यंतरी ज्यावेळेस बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत हे अंतरवाली सराटी येथे जाऊन त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती, त्या भेटीच्या वेळी राणा जगजितसिंह पाटील ही त्यांच्यासोबत तिथं उपस्थित होते. या त्या अगोदरच <clears throat> Lok Sabha निवडणुकीच्या धामधुमीत ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा जनजागृती यात्रा सुरू होत्या तिथे एका ठिकाणी जाऊन राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांची भेट पण घेतली. आता त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी जी एक समिती नेमून त्या समितीला हैदराबाद येथे पाठवून तेलंगणा राज्याच्या अभिलेख कक्षातून जी धाराशिव जिल्ह्यासंदर्भात कुणबी नोंदी, त्यावेळीची जनगणना आदीबाबतची कागदपत्र आणण्या आणण्यासाठी आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी ग गठीत केली होती. त्या समितीनं जवळपास सर्वच माहिती तेथून तेथील कागदपत्र स्कॅन करून आणली असून ही माहिती आपण आता मुख्यमंत्र्यांना त्या हे करू असं काल पत्रकार परिषद घेऊन राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलं असून असून कोणावर ओबीसी मधील कुठल्याही समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं यासाठी सरकारला ही कागदपत्र उपयोगी ठरतील, न्यायालयात पण ती कामाला येतील असं त्यांचं म्हणणं असून आता ते स्वतः <clears throat> आज किंवा उद्या मुख्यमंत्र्यांना भेटून याबद्दल चर्चा करणार असल्याचं त्यांना त्यांनी म्हणलं आहे. यावरून जिल्ह्यातील खासदार आणि दोन हे दोन आमदार असे तिघेही मराठा आरक्षण लवकरच लवकर मिळावं म्हणून जरांगे पाटील यांचं उपोषण त्यांनी सरकारनं त्यांना ठोस असं आश्वासन आणि हे करून मागं घ्यायला लावं यासाठी कामाला लागल्याचं दिसून येत आहे. काल कळंब शहरात मुस्लिम बांधवांचा जुलूसचा कार्यक्रम होता. कळंब शहरात हबप महादेव महाराज आडसूळ, डी के कुलकर्णी, माधवसिंह राजपूत यांनी जनजागृती केल्यामुळे गणपती विसर्जन मिरवणुकीत कोणीही डॉल्बी किंवा डीजे लावलं न लावता पारंपरिक वाद्याच्या याच्यात गणेशोत्सव विस गणेश विसर्जन मिरवणुका कळंब शहरात पार पडल्या आणि नवीन पायंडा कळंबकरांनी त्यावेळेस घालून दिला होता. कालही त्या जुलूसमध्ये डीजे डॉल्बी लावून असं पोलिसांनीही सदर आयोजकांना कळवलं होतं, तरीही या मिरवणुकात डीजे आणि डॉल्बी लावण्यात आल्या आणि मग पोलिसांनी जवळपास चार डॉल्बी जप्त केल्या आणि त्यामुळं थोडं वातावरण बी तणावपूर्ण झालं. पोलिसांची जलसात सहभागी काही <clears throat> लोकांशी झटापट पण झाल्याचं वृत्त आहे. मात्र <clears throat> तणाव वाढू नये यासाठी वेळीच पोलिसांनी मध्यस्थी केली, हस्तक्षेप केला, आयोजकांनाही समजावून सांगितलं. त्यामुळं वातावरण, कळंब शहरातलं वातावरण तणावपूर्ण बनलं नाही. आता त्या कालच्या प्रकर प्रकाराचा आता कुठं कुठेही मागमूसही दिसून येत नाही. असो. परवा शिर्डी येथे सहकार भारतीच भारतीचा राज्य मेळावा पार पडला. त्या राज्य मेळाव्यात येरमाळा येथील रहि रहिवासी जन जनहित परिवाराचे प्रमुख प्राध्यापक सं संतोष तौर यांची सहकार भारतीच्या लातूर विभागीय सहसंघटकपदी निवड जाहीर झाली. संतोष तौर यांच्या या निवडीबद्दल त्यांचं आपल्यांना परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन आणि पुढील कार्यास शुभेच्छा. प्राध्यापक संतोष तौर यांचं जिल्हाभरातून याबाबत अभिनंदन होत आहे. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.